अजून भजन आणि कीर्तन ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
देव का दारू याला?
पूरे भारत और पूरे विश्व में नवग्रहों के ये सेनापति.
ही आहे मा चामुंडा रोपवे. आता उड्या मारा, उड्या.
प्यार करने वालों को सुधराएंगे.
प्यार करने वाले को डराएंगे.
लायन करणी पोपटे लायन करणी, वाकरा शेंड्याच्या गोव्या करणी.
अशा प्रकारे माझा ब्लॉग एंड होत आहे. बाप्पा, या चावला बघ कसा आहे बघ. Hello guys, welcome back to my channel. So आज आहे डे 3 इन उज्जैन. इकडे चालू आहे तयारी. सागरवेणी बांधते भाई, सागरवेणी. गाईज, प्रेम बघा.
जीजू आज आलेत उज्जैनला आणि दर्शुदीला भेटायला आले, पण आज आम्ही निघालो घरी.
सो गाईज, आपण आले. अजून भजन आणि कीर्तन ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
त्याचा फेवरेट सॉन्ग. गाईज, आता आम्ही आलेलो आहोत कालभैरवच्या दर्शनाला. जिथे उतराल तिथे फोटोशूट चालू होतो यार. तो इथे मला गुड्डी दिसलेली आहे. ही गुड्डी आहे. सो गाईज, भाविका, दर्शुदी, भाविन, साहिल. Guys, बघू शकता इकडे दारूचं दुकान आहे, because कालभैरवाला दारू चढवायला लागते. तर आपली पोरं गेलेले आहेत आणि नाना सुद्धा आहे. गाईज, रश बघू शकता. भैरवनाथ की. हर हर महादेव. डॉग येतो.
देव का दारू यायला? दारू पी पाहिजे.
पीते नहीं, खाते हैं. पीते नहीं, खाते हैं.
मारायला जवळ घे.
दादा झालो.
आता आम्ही आलेलो आहोत मंगल ग्रह मंदिराच्या इथे. चढावा घेत आहेत सगळी.
स्थान है पूरे भारत और पूरे विश्व में नवग्रहों के ये सेनापति और 21 विभाग के अधिपति है मंगल। शिव रूप में विराजमान हर शिव जी के सामने आप सवारी नंदी महाराज की देखिए. यहाँ पर आपको भेड़ की सवारी देखने को मिलती है और कर्क रेखा भी यहीं से गुजरी है, ट्रॉपिक ऑफ कैंसर यहाँ से गई है महाकाल, महाकाल से सोमनाथ. उज्जैन नगरी में आप लोग कभी भी दर्शन करने के लिए आते हैं, सभी जगह प्रसाद नहीं चढ़ाना, केवल दो मंदिर का महत्व दिए. कालभैरव जी को मदिरा पिलाई जाती है, मंगल गिरे को दान, अनाज का दान का महत्व है. ये अपने पूरे परिवार को लगता है, नाम गोत्र बोलकर चढ़ाते हैं.
असली सापाची कातडी बघू शकता. त्यांना पण मंगळ ग्रहामध्ये दोष असतो, मंगल दोष, तर त्या सगळ्यांची पूजा इकडे होते.
येते मागे.
कौस्तुभ, असं कर. कौस्तुभ, असं कर, असं कर, असं आहे बघ. आता आम्ही आलो नाश्ता करायला. बाबू काय, बाबूजी ढाबा अँड नाश्ता पॉइंट, शुद्ध शाकाहारी. सो गाईज, सकाळपासून एक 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 मंदिराचे दर्शन करून करून आम्ही थकलो. नाश्ता करायलाच आम्हाला भेटला नाही, तर आता 1 वाजता आले आम्ही नाश्ता करायला. आमची लस्सी आलेली आहे. या पे, या पे. हा मेंटल आहे का? आता माहिरा बसलेली आहे हग्गी करायला. आता जोपर्यंत तिची होत नाही, आम्ही उठू नाही शकत. तिच्यासाठी आम्ही सगळी वाट बघतोय.
आई बाबाची किंमत, आई बाबाची किंमत सांगते मावशी, सांग सांग ना आता.
आज चांगलं बोलताय तुम्ही.
मला पण नाही आवडला. मला पण नाही आवडला.
तुम्ही हे एवढ्या ऐश आरामात राहतात ते कोणाच्या जीवावर आहे? तुला ए साई.
सो गाईज, आता आत्या साहिलचा इंटरव्ह्यू घेतेय की साहिलच्या पुढे फ्युचर मध्ये त्याला काय करायचं. साहिल आता आन्सर देईल.
आन्सर स्नेहा गायकर व्लॉग्स, कोकणची व्हिडिओ, त्यात आन्सर आहे, तुम्ही पाहू शकता.
पण आम्हाला वापस एकदा ऐकायचं आहे.
मालवण ट्रिपला वेगळी पब्लिक होती आणि उज्जैन
ट्रिपला वेगळी पब्लिक होती आणि उज्जैन.
त्याच्या डोक्यात काहीच नाहीये, निशब्द आहे तो.
सध्या मी माझ्या बहिणीला सपोर्ट करतो.
सध्या टार्गेट. वाव.
सतत माझ्या बहिणीला सपोर्ट करतो. त्याला फक्त लोणावळ्याला स्ट्रगल करायचं, बाकी कुठे एकवीरेला जाऊन जाऊन एकवीरेला स्ट्रगल करायचं ना. त्याला तिथे ओळख बनवून त्याला तिथे
ओळख नाही, त्या पोलिसांचा खिसा भरून येणार रोज जाऊन.
चामुंडा मंदिरात जायला मेकअप करायला लागले.
काय ते बोलतो आपण.
तर चामुंडा मातेचं दर्शन करायला अजून बसली नाही मी. आम्हाला जायचं रोपवेने.
हे बघ गुड्डी, भाविका आणि मी आम्ही तिघी पाठोपाठ.
पागल झालं नाही पोरी. माँ चामुंडा रोपवे, रोपवे परिसर में गुटखा, तंबाखू, प्लास्टिक की गंदगी न फैलाए. और ये का क्या? ही आहे मा चामुंडा रोपवे. या रोपवेने आम्ही जाणार.
उभी घेतली, उभी, आडवी आडवी.
झुकझुक गाडी, झुकझुक गाडी. बाबा हलते बघ. ए तर खुल्ला आहे का ग? ओ.
पहिल्यांदा बसलाय ना?
बाबू. तुम्ही कुठे गेलता बसायला?
जीवदानी. मी बस जीवदानी अशी नाही.
तर गाय जशी मध्येच येऊन आम्ही थांबलोय समोरच्या ह्याच्यात. बाबा आता पण आपली व्हिडिओ काढते बघ ना. पेमा आत्या आहे, कल्पना आत्या आहे, नाही तर आम्ही आहेत. आपल्या मागची अजून आली नाही.
गाईज, ह्या लोकांनी प्रत्येक देवी देवताला भेटायला म्हणजे दर्शनाला जाल त्यांच्यासाठी प्रत्येक चढावा घेतले काय ना काय. बघू आता किती देव आहे ना, देव देव पावतो. लवकरच पैसा ही पैसा.
मम्मीच्या स्वप्नात आलेलं मम्मी.
काय मंदिर आहे. यो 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 निघला. यो निघला, एवढा भारी मंदिर होता.
खो खो माता. तर गाईज, इकडे आम्हाला फेरा मारायचा आहे आणि इथे प्रत्येक दर 2-2 मिनिटांनी देवा बसलेले आहेत. ही जागा अजून पण रिनोव्हेटच होतीये. आधी तिकडे मागे पेंटिंग आणि दगडाचं काम चालू होतं, आता इथे देवी माचा फेस पेंटिंग करते. हो.
वायर खाली.
पापड.
एक सरकला सगळी जाते घालते.
कुठे?
आपण फोटो काढलेला तसे माकड येतो.
मायरा, कसं वाटतंय तुला?
इथं बघ, इथं बघ.
तर गायज, आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो ओंकारेश्वर.
हो.
खाली. आणि मग बोल, बोल ना, बोल ना.
ये बघ, इथं बघ. महिला, इथं बघ.
आणि
महिला.
बोल.
सो इथून उतरून झाल्यावर आम्ही बसमध्ये बसून मग आम्ही जाऊ ओंकारेश्वर आणि तिथून थेट उपास सोडायला.
काय झालं मायरा?
खेलो इंदोर.
बरोबर कळतंय ना तुला? बरोबर करीत होते आम्ही.
काय समजा नाही.
भाविकची आखरी पण
रस्त दोन र दादा वाटला रस्त दोन र, बंधवाचा आलाय फोन. एक सासरचा एक माहेरचा, भाऊ कंचे वाटला रे बंधवाचा.
हा, पक्की घालता का एक?
आत्याच्या वाटेला तीन रस्ते आहेत, तीन भाऊ आहेत ना म्हणून.
गाडीवाला आला बाई, गाडीवाला आला, घोडेवाला, नंतर भाकरीवाला, वाटायला रस्ता
घेतलेला आहे तपाला आणि मावशीने आणलेलं आहे मीठ.
लाडू पाडायचे.
मावशीने आणलेलं आहे फराळ, बेसन लाडू, पोहे, होममेड, सगळं होममेड आहे. मोबाईल कुठं माझा?
आई माऊलीचा उदो उदो. सुपली सोन्याची बाराने. बाय ताल्या वाजवा. Guys, take two.
अरे ती ती नाचते. अरे बसून जाम पडणार कुठेतरी.
ए, ये घ्या, आधारवाडीला बसली.
सुपली आधारवाडीला उडाली.
मोठे बायांका जय जयकार. बाबा तेव्हा पदर पदर. आता उड्या मारा उड्या. रामा कार्डला वलवल पक्की बारी रे, रामा कार्डला वलवल पक्की बारी रे, खूप चिखलावर. आम्ही आलेलो आहोत ओंकारेश्वर दर्शनाला, शेवटचं दर्शन आमचं. आता बघूया आम्हाला मंदिर ओपन भेटतो का नाही.
या रिक्षा बघा.
सो गाईज, घाय घाय चालू दर्शनाला because मंदिर बंद होणार आहे. ह्या ब्रिज वरून चालून त्या मंदिराजवळ पोचायचंय. आता आमच्या नशिबात दर्शन आहे का नाही. त्या बघू शकता कशी धावतीये. बाबा पलतन बघ कशा दर्शनाला. आणि हातातली, सॉरी, पायातली चप्पल. पार्वती पते हर हर महादेव. Struggle guys. महादेवा तुझा नमन माझा महादेवा, सज धज के बारात निकली तेरी त्रिशूल वाले, सज धज के बारात निकली तेरी त्रिशूल वाले, बम बम बोले बोले बम बम बोले, बम बम बोले बोले बम बम बोले. New blogger in town Kalpana Patil from Borivali, Eksar Borivali, Dahisar Naka. Eksar Naka, Eksar Naka कसला पण नाका असो.
आहे ना चालू.
तर आता ब्लॉगिंग करते, बघू शकता. आज चॅनलला जाऊन सबस्क्राईब करू शकता.
जवळून आहे दर्शन खूप.
मोबाइल बंद करो, चलो आगे बढ़ो, चलते रहो, चलते रहो, चलिए फटाफट चलिए, खड़े मत रहो, चलिए चलिए बाबा जी, चलिए बाबा जी, चलिए बाबा जी, चलिए आगे बढ़िए, चलो फटाफट चलो भैया चलो.
हर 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 बम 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 बम.
सेल्फी काढतात बघू शकता. व्हिडिओ
अरे सेल्फी गेली थोडा. चला चला.
साहिल.
अरे
शिवलेला कोई चाहे मुझसे मिलना अकेला
तुमचारलं.
अपने देवर की बारात लेके लो चली मैं. ना बैंड बाजा नहीं.
ए, सूर ताल काय मिळत नाही तुमचा?
ना बैंड बाजा नहीं बराती, खुशियों की सौगात लेके. ना बैंड बाजा कवन.
कहो ना प्यार है, कहो ना प्यार है, दिल मेरा
कहने को
बेकरार है, कहो ना
प्यार है,
कहो ना प्यार है.
हम प्यार करने वाले, दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले, प्यार करने वालों को सिखाएंगे, सिखाएंगे.
प्यार करने वालों को डराएंगे.
प्यार करने वालों को सिखाएंगे, प्यार में जिएंगे, प्यार मर. अरे कसं डरा.
वालों को डर.
गणपतीचे सणाला ग बंद चल माहेराला. लायन करणी पोपडे लायन करणी, वाकऱ्या शेंड्याच्या गोण्या करणी करणी न न.
सपना सजना, सजना पे दिल आ गया, वो सजना पे दिल आ गया.
अगं या ये ना ग.
यो यो
यारा ओ यारा मिलना हमारा, जाने क्या रंग.
मोनिका बस. ए, काय गायला तुम्ही?
ये रे ये रे पावसा.
गाईज, घरी जायला काहीच तास उरलेत आणि आता सकाळी रात्रभर ट्रॅव्हलिंग करून सकाळ सकाळी आम्ही थांबलेलो आहोत ना चाय नाश्ता करायला. तर इथे आम्हाला भेटला गार्डन. त्या पोरांची आकृती बघू शकता, जसं का ह्यांना कधी पाळणा झुलायला भेटलाच नाही. ह्यांचे शब्द बघू शकता, शब्द. मी निशब्द झाली हे शब्द ऐकून. आणि ते मावशीचे प्रेम उतू चालले, उतू चालले. भाभी, कितना पैसा लेते हो आप बिठाने का? 500 रुपये सोने का सीट है क्या? हम लोग उठा के बाकी जाएंगे क्या सीट? ए.
आईला हातावर शेंबूड टाकला.
आवाज बघ तुझा. ते गोल गोल फिरवायचे, धाव ना त्याच्यावर, धाव ना.
अरे चड्डी आहे मग सरकत नाही.
शकता आमची कुल्लड चाय आलेली आहे. वाव, हे असे मित्र तुझे असतील.
अशा प्रकारे माझा ब्लॉग एंड होत आहे.
याच्यासाठीच मी नख वाढवले.
अशा प्रकारे माझा ब्लॉग एंड होतो.
झाला हे बघा. अरे
भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. अशीच फायटिंग बघायला माझ्या ब्लॉगला सबस्क्राईब करा.
हात मुळे, हात मुळे. अरे ही नख हातात नाही येत यार.
दादा तावा निघलाय. पप्पा.
झाला झाला झालाय बघ, मस्ती करू. आता आता.
अरे मांडे.
या चावला बघ कसं आहे बघ. अशा प्रकारे मी भावींनी गुड्डीला अंगठी गिफ्ट केलेली आहे, तीन बोटांची.
मला टॅटू बनवलाय माहित आहे.
दादा दाखव, काहीच नाही झालंय, काहीच नाही झालं, काय दिसतंय?
काहीच नाही झालंय, काहीच नाही झालंय.
रक्त यायला पाहिजे तेव्हा ते काउंट.